रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. आपण फक्त बोंबलत राहायचं, संविधान विरोधी सत्तेमध्ये येत राहतील. मित्रांनो, ही आहे अत्यंत बोलकी प्रतिक्रिया. मित्रांनो, ही कॉमेंट आहे बाबूराव ओवळे यांची. या यूट्यूब आणि फेसबुकच्या आभासी जगामध्ये अशी काही मोजकी माणसं भेटतात जी जीवापासून आवडतात. अगदी त्यापैकीच एक हे नाव म्हणजे बाबूराव ओवळे. मित्रांनो, आपलं नातं हे विचारांचं आहे. विचारामध्ये मतभेद असू शकतात आणि असायलाच पाहिजेत. फक्त आपलं ध्येय एक असलं पाहिजे आणि ते ध्येय आहे सर्वाभूती समदृष्टी. अर्थात आपण सर्व समान आहोत, आपल्यामध्ये भेद नाही. हा भेद माणसाने निर्माण केलेला आहे आणि तो नष्ट करून समता निर्माण करणं हे आपलं ध्येय आहे. हा भेद जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, वंशाचा आहे, गरिबी श्रीमंतीचा आहे, नीतिमूल्यांचा आहे. खरं तर आपण शिकलो, अनेक गोष्टी कॅप्चर केल्या, अगदी विमान बनवलं, कॉम्प्युटर बनवलं, मिसाईल बनवले, स्मार्टफोन बनवला, टेक्नॉलॉजी, मेडिकल सर्वच क्षेत्रामध्ये कधी नव्हे एवढी प्रगती झाली. तरीही आपली वाटचाल जर मध्ययुगीन मानसिकतेकडे जर असेल तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपण कितीही बाता मारल्या, कितीही समतेच्या बाता मारल्या, एवढा जीवाचा आटापिटा केला, मला सुद्धा कधी कधी वाटतं हे सर्व कशासाठी? कारण आपल्या कितीही ओरडण्याने, आपल्या कितीही बोलण्याने जर हे बदलणार नसेल, सत्ता ही विषमतावाद्यांच्याच हातात जाणार असेल तर मग आपलं निवांत राहून आपला आहे तो उद्योगधंदा करण्यामध्ये काय वाईट आहे? मित्रांनो, आपल्याजवळ सत्य आहे, आपल्याजवळ खरं आहे, तरीही त्याला व्हॅल्यू का नाही याचा कधी विचार केला आहे का? याचं एकमेव उत्तर आहे, सत्ता आपल्या बाजूने नाही आणि सत्तेपुढं शहाणपण चालत नसतं. आपण नुसतं तोंडाने जय भीम म्हणतो, जय शिवराय म्हणतो, परंतु सत्ता स्थापनेसाठी कधी प्रयत्न केला आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्तेचा मार्ग स्वीकारला, बाबासाहेबांनी सुद्धा सत्तेचाच मार्ग स्वीकारला. बाबासाहेबांनी पक्ष काढला व सत्ता स्थापनेचं ध्येय ठेवलं, परंतु काळाच्या मर्यादेमुळे त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि आज तागायत त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं नाही. आपल्याकडे एवढं मोठं नीतिमूल्य आहे, संपूर्ण जगाने नमन करावं असे विचार आहेत, तत्वज्ञान आहे, तरीही अपयश का? कारण आपण संघटितपणे कधी प्रयत्नच केले नाहीत. पुरावा म्हणून काही उदाहरण सांगतो. पहिलं उदाहरण सांगतो. आत्ताच माननीय Prakash Ambedkar साहेबांनी सांगितलं आपल्याला 51% मते मिळवायची आहेत. आता तुम्हीच सांगा, किती जणांनी यावर विचार करून काही कृती कार्यक्रम राबवला? एका कानाने ऐकलं आणि दुसऱ्या कानाने सोडून दिलं. हाच आदेश जर मोहन भागवतांनी दिला असता तर त्यांचे कार्यकर्ते लगेच कामाला लागले असते.
एखाद्या माणसाला हजारो हात असतात, तसं हजारो संस्था RSSच्या काम करतात. तशी यंत्रणा आपल्याला का निर्माण करता येत नाही? लोकांच्या मनामध्ये विषमता भरलेली आहे आणि विषमता हा रोग आहे आणि त्या रोगाचं समूळ उच्चाटन करणं हे आपलं काम आहे. जर आपण हे करू शकलो तर कोणतीही ताकद आपली सत्ता रोखू शकत नाही. दुसरं म्हणजे स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण. त्यांनी स्वतः सांगितलं होतं, तुम्हाला राज्यकर्ते व्हावं लागेल. तुम्ही म्हणजे एखादी जात नव्हे किंवा एखादा धर्म नव्हे, तुम्ही म्हणजे सर्व समतावादी, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, ज्याला समतेचा अर्थ कळाला आहे असे सर्व. माननीय काशीरामजींनी यावर प्रयोग केला आणि यशस्वी करून दाखवला. मग महाराष्ट्रात का नाही? संपूर्ण देशामध्ये का नाही? खरं तर याची सुरुवात महाराष्ट्रातूनच व्हायला हवी होती. आता माननीय Prakash Ambedkar साहेबांच्या रूपाने एक आशा प्रज्वलित झालेली आहे. पण मी वारंवार सांगतोय की ते एकटे काय करणार? आपण मागच्या 5 वर्षात किमान 100 मतदारसंघामध्ये दबदबा असणारे नेते तयार करायला हवे होते. यासाठी प्रस्थापित जी खिळी वापरतात तीच वापरावी लागेल. लोहा लोहे को काटता है. प्रस्थापितांना हरवण्यासाठी तुम्हालाही प्रस्थ निर्माण करावं लागेल. उमेदवाराकडे पक्ष सोडून स्वतःचं 2.5 लाख मतदान लोकसभेत हवं आणि विधानसभेमध्ये 50,000 मतदान हवं. आणि मग त्यामध्ये पक्षाचं मतदान तितकंच ॲड झालं की मग बघा सत्ता 100% मिळणारच. पण आपण हे करत नाहीत. संघटितपणे ठरवून जर आपण हे केलं तर यश का येणार नाही? त्यासाठी समर्पित कार्यकर्त्यांची फळी असायला हवी. बाबूराव ओवळे यांची प्रतिक्रिया अगदी योग्य आहे, कारण ते वास्तव दर्शवणारी आहे. परंतु त्यापासून प्रत्येकाने बोध घेऊन ठोस पावले उचलणं गरजेचं आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हा विचार घेऊन चाललो तर यश 100% आहे. विचार करा, निर्णय घ्या, कामाला लागा. एकट्याचं काम नाही, संघटितपणे काम करा. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे, या विचाराने काम करा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.